विधानसभा निवडणूक काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली होती. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रात चमत्कार होऊ शकतो का असं विचारलं असता आम्ही एकत्र येऊ नये म्हणून आतले आणि बाहेरचे दोघेही प्रयत्न करत आहेत. जगभरात एकमेकांचे वर्षानुवर्षाचे दुश्मन वाद मिटवून एकत्र येऊ शकतात, पण उद्धवांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी जवळची वाटते, भाऊ नाही, असं उत्तर राज ठाकरे यांनी दिलं होतं. याच काळात एक है तो सेफ है अशी घोषणा दिली गेली. ही घोषणा भाजपने त्यांच्या मित्रपक्षांसाठी दिली असली तरी निकालानंतरच्या परिस्थितीत ती उद्धव आणि राज यांना तंतोतंत लागू पडते. त्यासाठी दोन्ही भावांना आपापसातील मतभेद विसरून एकत्र यावं लागेल. दोघांनी एकत्र यावं म्हणून याआधी ज्यांनी कोणी प्रयत्न केला त्यात त्यांचा स्वार्थ होता. कधी कधी परिस्थिती तुम्हाला नाईलाजाने का होईना बदलायला भाग पाडते. रिपाई भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस भाजप, काँग्रेस शिवसेना हे भिन्न विचारांचे भिन्न भूमिकांचे पक्ष राजकीय गरजेपोटी शहाणपण दाखवत एकत्र आले. या सगळ्यांनी सत्तेसाठी स्वतःच्या वैचारिक भूमिकांसोबत तडजोड केली. उद्धव आणि राज यांच्यात तर भावाभावाचं नातं आहे. दोघांवर बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा प्रभाव आहे. दोघांचेही ते दैवत आहेत. त्यामुळे दोघे एकत्र आले तर त्यांचा फायदा होईल की नाही हे माहीत नाही, पण राज्याच्या राजकारणाला वेगळी दिशा नक्की मिळेल. दोन भावांमध्ये पटलं नाहीये म्हणून राज ठाकरे यांनी मातोश्री सोडली. 9 मार्च 2006 रोजी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा नवा पक्ष काढला. लगेच 2007 मध्ये झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकात त्यांचे 6 नगरसेवक निवडून आले. 2009 मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा 13 आमदार विजयी करून राज यांनी स्वतःची वेगळी छाप निर्माण केली. त्यानंतर 2012 मध्ये मुंबई महानगरपालिकेत 29 नगरसेवक निवडून आणले. नाशिक महानगरपालिका ताब्यात आणली. त्यामुळे राज यांची हवा तयार झाली. 2014 मध्ये मोदींची लाट आली, त्यात राज यांचा एकमेव आमदार निवडून आला. 2014ची निवडणूक जाहीर झाली आणि त्यांचे पुत्र अमितचे गंभीर आजारपण सुरू झाले. त्यामुळे 5 वर्ष राज यांना पक्षाकडे लक्ष देता आलं नाही. 2019च्या विधानसभेत पुन्हा एकच आमदार निवडून आला. त्याच काळात झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला होता. अमितचं आजारपण सुरूच होतं. त्याही स्थितीत राज यांनी 2014ला महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट आणली. मात्र ब्ल्यू प्रिंट आली त्याच दरम्यान भाजप शिवसेनेचा काडीमोड झाला. ब्ल्यू प्रिंटवरती कुठे चर्चाच झाली नाही. त्यामुळे 2017ला मुंबई डोळ्यापुढे ठेवून राज यांनी मुंबई शहर आपल्याला कसं अत्याधुनिक करायचंय याचा आराखडा मांडला. जावेद अख्तर, आमिर खान, सलीम खान, रितेश देशमुख अशी बडी मंडळी व्यासपीठावरती होती. त्यावेळी झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत राज यांचे फक्त 7 नगरसेवक निवडून आले. त्यातले 6 नगरसेवक 2019ला उद्धव ठाकरे यांनी पळवले. अमितचे आजारपण 5-6 वर्ष चालू होते. दरम्यान एका मुलाखतीत राज यांनी आपण अंगठ्या माळा घालणं बंद केलंय, आपला देवावरती विश्वास राहिला नाहीये अशीही खंत त्यांनी व्यक्त केली होती.
त्यामुळे पक्ष बांधणीकडे दुर्लक्ष झालं. 2006ला पहिल्यांदा बांधायला घेतलेला पक्ष 14 वर्षांनी म्हणजेच 2019ला त्यांनी पुन्हा नव्याने बांधायला सुरुवात केली, पण बांधायची नीट झालीच नाहीये. आता पुन्हा 6 वर्षांनी 2024च्या विधानसभा निकालानंतर राज यांच्यावरती नव्याने पक्ष उभा करण्याची वेळ आली आहे. या दरम्यान पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. या विधानसभा निवडणुकीत एका ठाकरेंची उंची कमी करताना दुसरे ठाकरे वाढू नयेत यासाठी कोणी कसे व किती प्रयत्न केले याची कल्पना राज ठाकरे यांना असेलच. आपल्याशी चर्चा न करता राज यांनी माहीमची जागा परस्पर उभी केली असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुलाखतीत सांगितलं होतं. त्यावरती काही गोष्टींची जाणीव आपण ठेवली पाहिजे. ती जर ठेवली नाही तर राजकारण हे बदलत असतं. बदलत्या काळात पुढे जेव्हा गरज लागेल तेव्हा आम्हालाही काही गोष्टींचा विचार करता येईल असं उत्तर राज यांनी दिलं होतं. दुसरीकडे आपला आणि आपल्या पक्षाचा कोणी व कसा वापर करून घेतला याचीही जाणीव राज यांना निकालाने करून दिली असेल. या अशा आठवणी सोबत घेऊन नव्याने वाटचाल करण्याची वेळ राज यांच्यावरती आली आहे. ही पार्श्वभूमी जरी राज ठाकरे यांची आहे तशीच उद्धव ठाकरेंचीही आहे. दोघीही स्वतःच्या कम्फर्ट झोनमध्ये राहणं पसंत करतायत. त्यातल्या त्यात राज ठाकरे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना भेटतात. मायकल जॅक्सनच्या संगीतापासून वर्तमानपत्राच्या सौंदर्यशास्त्रापर्यंत त्यांचा दांडगा अभ्यास तर आहेच. शिवाय या सगळ्या विषयांवरती मनमोकळ्या गप्पा करायला त्यांना आवडतं. त्यांच्याकडे कलासक्त वृत्ती, स्वतःची सौंदर्य दृष्टी आहे. राज कॅरिचेकर करण्यात माहीर आहेत. त्यातून त्यांना मिळालेली दृष्टी राजकारणात उपयोगी पडू शकते. उद्धव उत्तम फोटोग्राफर आहेत. लेन्समधून त्यांना जे काही पाहता येतं ते इतरांना दिसत नाहीये. दोघांनाही या गोष्टींचा फायदा होईल की नुकसान याचा हिशोब त्यांनीच मांडायला हवा. उद्धव राज यांच्यासोबत वय आहे. आदित्य अमित असे दोन उत्साही तरुण जोडीला आहेत. गरज फक्त दोघांनीही झोकून देत महाराष्ट्र पिंजून काढण्याची आहे. या चौघांनी चांद्यापासून बांध्यापर्यंत उभा आडवा महाराष्ट्र पिंजून काढला, संघटनेची बांधणी केली, कार्यकर्ते जोडले तर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडेल. प्रत्येक मराठी माणसाकडे बाळासाहेब ठाकरेंवरील प्रेमाचे रोखीचे बॉन्ड आहेत. गावागावात जाऊन ते बॉन्ड जमा करून घेण्याचीच काय ती गरज आहे. ज्या भाजपने 1980 मध्ये केवळ 14 आमदार आणले त्या भाजपला 132 आमदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी 44 वर्ष लागली. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभवानंतरही मी थांबणार नाही, लढणार आहे, तरुण पिढीचा विश्वास वाढवणार आहे, उद्याच मी कराडला निघालोय असं शरद पवार 83व्या वर्षी म्हणू शकतात. मग राज ठाकरे यांना कशाची आडकाठी आहे? राजकारणात कधीच कोणी संपत नसतो. तसंच अशक्य ते शक्य करून दाखवण्याचा खेळ हा म्हणजेच राजकारण असतो असं म्हणतात, ते उगीच नव्हे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र इतक्या वर्षापासून ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहतोय, निदान विधानसभेच्या या निकालानंतर तरी ती गोष्ट सत्यात उतरावी, म्हणजेच ठाकरे बंधूंनी पुन्हा एकदा एकत्र यावं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये न भूतो न भविष्यती असा मोठा चमत्कार करून दाखवावा, ही एवढीच मनापासून इच्छा महाराष्ट्रातल्या ठाकरे कुटुंबावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक एका मतदाराची आहे, यात तीळ मात्र शंका नाही.